lagnanatar hoilach prem मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, पार्थचा उपवास असतो आणि म्हणूनच काव्याने खास स्वतः पार्थसाठी खिचडी बनवून आणलेली असते. तेवढ्यातच आता पिऊन काका आतमध्ये आलेले असतात. तर पार्थ आता पिऊन काकांना म्हणत असतो की तुमचाही उपवास आहे ना, मग ही खिचडी तुम्ही घ्या. आणि असं बोलून तो साबुदाण्याची खिचडी त्या पिऊनला देतो. तर इकडे मात्र काव्याला खूप जास्त वाईट वाटतं आणि त्याच वेळेला आता पार्थ जो आहे त्याच्याकडे काव्या एकटक पाहत असते, कारण आता काव्याने जे काही केलेलं असतं ते पार्थला नको असतो. तर इकडे मात्र आता आनंद निवासमध्ये पार्टी असते आणि त्याच वेळेला आता तिकडे जीवा केलेला असतो. जीवा हा नंदिनीला पाणीपुरी देत असतो. जी पाणीपुरी नंदिनीला आवडत असते ती आता ती घ्यायला सुद्धा नकार देत असते आणि सरळ आता जीवाला सांगत असते की मला जी गोष्ट आवडते ना ती आता नकोशी झाली आहे, त्यात ही पाणीपुरी सुद्धा, मला ही पाणीपुरी नको आहे असं आता ती जीवाला बोलते. जीवाला जेव्हा ती हे सगळं काही बोलते तेव्हा खरं तर जीवाला खूप जास्त त्रास होतो. बिचारे काव्या आणि जीवा हे दोघंही जण पार्थ आणि नंदिनीला मनवण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करत असतात, तरीसुद्धा हे दोघंही जण काही ऐकायला तयारच नसतात. वेगवेगळ्या पद्धतीने जीवा पार्थ आणि त्याचसोबत नंदिनी मनवून सुद्धा तयार नसतात. तर जीवा आणि काव्या हे खूप जास्त आता अस्वस्थ झालेले असतात, पण तरीसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने ते मनवायचा प्रयत्न करतात, ते जराही थांबत नाहीत. तर इकडे मात्र आता काव्याला सुद्धा पार्थने नकारच दिलेला असतो, तर इकडे नंदिनीने सुद्धा जीवाला नकार दिलेला असतो. त्यामुळे जीवा आणि काव्या हे खूप जास्त अस्वस्थ असतात. आता या सगळ्या ह्याच्यावर जीवा आणि काव्या काय निर्णय घेतील हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.